शेतकरी मित्रांनो, पीक विमा तक्रार कशी करावी संपूर्ण माहिती पहा
या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. सर्वप्रथम चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच नवनवीन माहिती आपणास भेटत राहील. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही राज्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. त्यानंतर शासनाने यामध्ये बदल करून 1 रुपयामध्ये पीक विमा अशी घोषणा करण्यात आली. तेव्हापासून राज्यातील बरेच शेतकरी योजनेमध्ये सहभाग नोंदवतात, जेणेकरून आपल्या पिकाचे नुकसान झाले की त्याची भरपाई होईल या माध्यमातून सहभागी होत असतात. राज्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस तर ढगफुटी होते, यामुळे पिकाचे नुकसान होत असते. तर काही काही राज्यांमध्ये अति कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पिकाचे नुकसान होत असते. झालेल्या पिकाचे नुकसान भरपाई व्हावी म्हणून राज्यातील शेतकरी पीक विमा तक्रार करत असतात. पण पीक विमा तक्रार केल्यानंतर ती मंजूर झाली की नाही हे कोठे बघायचं? तसेच पीक विम्यासंबंधी काही तक्रार असेल तर ती नेमकी कुठे नोंदवायची याबद्दलची बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते. पीक विमा मंजूर झाला की नाही कसे तपासायचे? ज्या शेतकऱ्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरलेला असेल तर आपला पीक विमा मंजूर झाला की नाही ते त्या शेतकऱ्यांना मोबाईलवर पाहता येईल. सर्वप्रथम शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या PMFBYच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस या पर्यायावरती क्लिक करावे. पीक विमा भरल्यानंतर जी पावती दिली जाते त्या पावतीवरील क्रमांक टाकावा. त्यानंतर कॅप्चा टाका. त्यानंतर चेक स्टेटसवर क्लिक करा. तुमचा पीक विमा मंजूर झालेला असेल तर अप्रूव्ह असे लिहून येईल. शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून नुकसान भरपाई मिळते का, असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात असतो. पण मात्र आपल्या शंका दूर करण्यासाठी तक्रार केल्यानंतर योग्य उत्तर विमा कंपन्या किंवा बँकांकडून मिळत नाही. विमा संबंधित तक्रार कोठे करायची? शेतकऱ्यांनी पिकाचे नुकसान झाल्यानंतर 72 तासाच्या आत पूर्ण सूचना द्यावी लागेल. तसेच मोबाईलमधील crop insurance app द्वारे किंवा विमा कंपनीला टोल फ्री क्रमांकद्वारे पूर्ण सूचना देऊ शकतात. ज्या शेतकऱ्यांना मोबाईल ॲपवरून किंवा टोल फ्री नंबरवरून सूचना देता येत नसतील, अशा शेतकऱ्याने आपल्या बँकेत किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा महसूल विभागाच्या कार्यालयात स्वतः जाऊन पूर्ण सूचना देऊ शकतात. पण ज्या शेतकऱ्यांची तक्रार नोंदवून घेतली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी तालुकास्तरीय विमा तक्रार निवारण समितीकडे जावे लागेल. अध्यक्ष असलेले तहसीलदार किंवा सदस्य सचिवपदावर असलेले तालुका कृषी अधिकारी तुमची तक्रार नोंदवून घेतात. पण मात्र लक्षात असू द्या, या ठिकाणी गेल्यानंतर तक्रारीची पोच घ्या, कारण की या पोच अर्जावरचा सही शिक्का हा तुमचा तक्रारीचा पुरावा असेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या पीक विमाचा लाभ घेऊ शकतात. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.